नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आज बरोबर 6 वाजता महाराष्ट्र विधानसभेचा जाहीर प्रचार थंडावला. 288 मतदारसंघातील सर्वच उमेदवारांनी आज जाहीररित्या आपल्या रॅल्या, जाहीर सभा याचा धूमधडाकाच लावला. धाराशिव कळंब मतदारसंघातील <clears throat> महाविकास आघाडीचे उमेदवार कैलास घाडगे पाटील यांच्या प्रचारासाठी कळंब शहरात आज खासदार ओमप्रकाश भूपालसिंह उर्फ पवनराजे निंबाळकर, <clears throat> बानगुडे यांच्या उपस्थितीत आणि पक्षाचे सर्व प्रमुख पदाधिकारी या रॅलीत सहभागी झाले होते. रॅलीत एवढी प्रचंड गर्दी होती की अख्खं कळंब शहर काही काळाकरता जाम झालं. एकंदरीत ही रॅली पाहून अनेकांनी कळंब मधील महाविकास आघाडीच्या उमेदवाराची रॅली एकदम ओके झाली अशीच स्तुती सुमनं उधळली. रॅली समाप्त झाल्यानंतर जाहीर सभाही झाली. त्या सभेत बानगुडे पाटील, खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर आणि उमेदवार कैलास घाडगे पाटील आदींनी महायुती सरकारवर जिल्ह्याच्या विकासाचा नुसता गवगावा करणाऱ्यांवर यथेच्छ टीका केली. इकडं धाराशिव शहरात महायुतीचे उमेदवार शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे अजित पिंगळे यांचीही मोटरसायकल रॅली शहरातील सर्व प्रमुख रस्त्यावरून काढण्यात आली. या रॅलीत उमेदवार अजित पिंगळे, भाजप युमोचे राजे निंबाळकर, सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने आपल्या दुचाकी वाहनासह हजर होते. या रॅलीची सांगता जिजाऊ चौकात करण्यात. तिकडं भूम शहरातील महायुतीचे उमेदवार प्राध्यापक तानाजी सावंत यांच्यासाठी तेथील माजी नगराध्यक्ष संजय गाडवे यांनी रॅलीचं आयोजन केलं होतं.
महाविकास आघाडीचे त्या मतदारसंघातील उमेदवार राहुल मोटे यांच्या जाहीर प्रचाराची सांगता सभाही पार पडली. या सभेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते शंकरराव बोरकर यांनी डॉक्टर प्राध्यापक तानाजी सावंत यांना तुमच्यापेक्षा माझी किमान 1 कोटींनी तरी संपत्ती जास्त असेल, तुम्ही पैशाचा माज दाखवत असाल तर आम्हीही तस कमी नाही असं खुलं आव्हान दिलं. इकडं तुळजापूर शहरातील महायुतीचे उमेदवार आणि महाविकास आघाडीचे उमेदवार यांच्या प्रचार रॅल्या निघाल्या. उमरग्यातही दोन्ही बाजूकडून रॅल्याचं आयोजन करण्यात आलं. आज शरद पवार आणि अजित पवार या काका पुतण्यांनी काका शरद पवार यांनी आपले उमेदवार नातू युगेंद्र पवार यांच्यासाठी जाहीर सांगता सभा घेतली, तर अजित पवार यांनी स्वतःच्या प्रचारासाठी तिथं सांगता सभा घेतली. तिकडं मुंबईत आदित्य ठाकरे, अमित ठाकरे आदी मान्य मोठमोठ्या उमेदवारांनी आपल्या प्रचार रॅली आज काढल्या होत्या. तसे आज जाहीर प्रचाराची सांगता झाली. आता घरोघर जाऊन लोकांशी, मुख्य नेत्यांशी, गटाच्या प्रमुखांशी चर्चेचं काम काही वेळातच सुरू होईल आणि मग त्यावर नेमकं कोणाचं बाजूनं कोण येतंय याचं खुलासा आपल्याला 20 नोव्हेंबरलाच होईल. आज काही काळ नाराज असलेले शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे संपर्क प्रमुख आणि धाराशिव शहराचे माजी नगराध्यक्ष मकरंद उर्फ नंदुभैया राजे निंबाळकर यांनी एका <clears throat> व्हिडिओद्वारे धाराशिव कळंबमधील मतदारसंघातील उमेदवार कैलास घाडगे पाटील यांना विजयी करण्याचं आवाहन केलं आहे.
जय महाराष्ट्र. येणाऱ्या 20 तारखेला आपल्या सर्वांना विधानसभेच्या निवडणुकीला मतदान करायचं आहे. आपल्या 242 धाराशिव कळंब विधानसभा मतदारसंघातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे तसेच महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार श्रीयुत कैलास बाळासाहेब घाडगे पाटील हे या निवडणुकीसाठी उभे आहेत. आपल्या सर्वांना माहिती आहे, मागच्या 2.5 वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये जे गलिच्छ राजकारण झालं त्या राजकारण्यांना धडा शिकवण्यासाठी, युवकांच्या हाताला काम मिळण्यासाठी, महिलावर होणारे अत्याचार दूर करण्यासाठी, शेतकऱ्यांवर होणारे अत्याचार दूर करण्यासाठी, तसेच शेतमजूर असतील, विद्यार्थी असतील त्यांच्यावर होणारा अन्याय दूर करण्यासाठी आणि आपल्या भागातील सर्वांगीण विकास करण्यासाठी येणाऱ्या 20 तारखेला श्रीयुत कैलास बाळासाहेब घाडगे पाटील यांचं चिन्ह आहे मशाल. क्रमांक 2ला त्यांचं मशाल या चिन्हासमोरील बटन दाबून आपण त्यांना प्रचंड मताने विजयी करावं अशी विनंती मी आपल्याला करतोय. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
मराठा समाज या निवडणुकीत कोणाला मतदान करणार हे 20 तारखेला लक्षात येईल. मराठा संघर्ष योद्धा म्हणून जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणाला विरोध करणाऱ्यांना सपशेल पाडा असा संदेशही सर्व आपल्या समर्थकांना दिला आहे. कैलास घाडगे पाटील यांनी त्यांच्या आमदारकीच्या गेल्या टर्ममध्ये मराठा आरक्षणाबाबत वेळोवेळी आपलं हे केलं होतं आणि त्यांनी काय केलं हे मराठा मार्ग एक त्यांची व्हिडिओ क्लिप काढली आहे, तीही आपण इथं ऐकू.
हे प्रत्येक समाजाला द्वेष करणारी माणसं आहेत साहेब. यांनी SIT लावली, आंतरवली सराटीमध्ये आंदोलन चालू होतं त्याच्यावर SIT लावली, पण आजपर्यंत लाठीचार्ज कुणाच्या आदेशानं झाला याचं उत्तर ह्या महाराष्ट्र जनतेला हे सरकार देऊ शकलं नाही. साहेब, आपलं सरकार आल्यावर पहिलं काम हा लाठीचार्ज कुणाच्या आदेशानं झाला, आमच्या आया बहिणीची डोकी कुणाच्या आदेशानं फोडली गेली, ह्या लोकांची SIT लावून त्यांना जेलमध्ये टाकायचं काम आपण करावं, हीच विनंती मी सगळ्यांच्या वतीनं करतोय.
एकंदरीत आता विधानसभा निवडणूक अंतिम टप्प्यात आली आहे. 20 नोव्हेंबरला मतदान होईल आणि हा विधानसभा निवडणुकीचा उत्सव तसा पूर्णत्वाला गेला असेल आणि त्या उत्सवात कोणाला काय फळ मिळालं त्याचं उत्तर आपल्याला मतमोजणीच्या दिवशी 23 नोव्हेंबरला मिळणार. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.